आपण आता दादर स्टेशन का पोचला असाव आणि दादरवरून आपल्या दिव्याक जायचा म्हणजे दिवा स्टेशन का. आणि थोड्याच वेळात आता ही ट्रेन येतली. तर आपण फायनली आता ट्रेनमध्ये चढला असाव आणि संध्याकाळची नाही मध्ये सुमारे ना चार वाजले आणि गर्दी तरी बघा किती आहे. तर आपण आता ना कळवा क्रॉस केला असा आणि ही समोर बघतास ना तर ती मुंब्र्याची खाडी असा. तर आता थोड्याच वेळानं मित्रांनो काय माहिती आहे मुंब्रा स्टेशन येत. आणि त्याचबरोबर काय माहीत आहे बरेच दिवसांनी मंडळी काय माहीत आहे आपण सेंट्रल लाईनने हो प्रवास करता. तर मित्रांनो काय माहीत आहे दिवा स्टेशन का आपण उतरला असा आणि इकडे तिकीट काउंटर राहतं आपल्याला, इकडे तिकीट काढूची असा. तर चला तर म्हणजे काय माहिती आहे आपण तिकीट तर काढला दिवा रत्नागिरी तर एटी फाय रुपीज असा आणि गाडी पण लागली आता. चला तर मंडळी आपण आता दिवा स्टेशनवर तिकीट वगैरे काढून आता आपण येईल प्लॅटफॉर्मवरती आणि इकडे ट्रेन लागलेली असा आणि ही ट्रेन नाही म्हटलं तर सहा वाजता निघता इकडनं. तर ट्रेनचा इकडे तर दिवा रत्नागिरी तर नंबर यो असा बघा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओत थेट दिवा स्टेशनवरना. तर मित्रांनो आपण गावी चालला असा आपल्या कोकणात. तर दिवा स्टेशन काय आणि आपण आता इथनं काय माहीत आहे दिवा रत्नागिरी आपण ही पॅसेंजर पकडणार असाव. तर काय माहीत आहे आपण विरारवरनं ट्रॅव्हलिंग करून आता हे पोचला आपण इकडे दिवा स्टेशन का. तर आपण घरना नाही म्हटलं तरी अडीच वाजता निघाला होता आणि इकडे येईपर्यंत आपल्या पाच सहा पाच वाजले असत. तर आपल्या ह्या काय माहीत आहे कोकण रेल्वेचं ना म्हणजे ट्रेनचं तुमका मी प्रवास दाखवणार असं आहे, कारण इकडनं ती सहा वाजता संध्याकाळी निघता तर काळोख म्हणजे काळोखच असणार ऑलमोस्ट. तर थोडक्यात जे काय दाखवण्याचा मी प्रयत्न करणार तो तुमका दाखवणारच आहे. तर अगो अगोदरचा मित्रांनो ट्रिप प्लॅन आपण गोव्याचा केला होता, तुम्ही सिरीज व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर तिकडे पण तुमका मी कोकण रेल्वेने आपण कसे कशा पद्धतीने गेला होता ते पण तुमका दाखवला होता. तर ह्यो पण एक छोटंसं ब्लॉग असणार. आणि काय माहीत आहे आपण कशासाठी जातो का माहीत आहे, तर माझ्या चुलत भावाचं म्हणजे काय श्रीनाथचं ना मित्रांनो लग्न असा, तर लग्नासाठी आपण चालला आणि निघणार होतो आम्ही काय माहीत आहे गेल्या शुक्रवारी निघणार होता. तर काय माहीत आहे आपण निघाला होतो ऑलमोस्ट. तर गेल्या शुक्रवारी शनिवारी एवढी गर्दी होती ट्रेनमध्ये ना, तर आपल्या मंडळी काय माहीत आहे चढोक भेटला नाही, आपण फॅमिली घेऊन निघाला होता. तर म्हणजे काय माहीत आपण मँगलोर का पण गेला होता, मँगलोर गाडी एक.
सी एस टी तिकडे आपले मंडळी आपले होते तिकडे उभे. मग ते म्हणू लागले काय माहीत आहे आपल्या काय माहीत आहे जागा भेटणार नाही, उभा राहू पण. मग त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट कुर्ल्याक गेलो एल टी डी. तर एल टी डीवरनं पण आपल्याकडं मित्रांनो पॉसिबल झाला नाही आपल्या फॅमिली घेऊन जाऊ. तर काय माहीत आहे गौरीक आणि विलादाक काय माहीत आहे मी सॉरी म्हणतोय, कारण काय माहीत आहे गौरीच्या लग्नात आपल्याला जाऊ भेटला नाही, आम्ही त्याच्यासाठीच आपण शुक्रवारी जायत होता. तर ही व्हिडिओ जर गौरी बघित असशील किंवा विलादा बघित बघित असशील ना तू, तर काय माहीत आहे आम्ही सॉरी म्हणतोय तुका मी. तर ठीक असा आता काय माहीत आहे दिवा स्टेशन का थोड्या वेळाने काय माहीत आहे आता नाही म्हटलं तर साडेपाच वाजले असतात, तर थोड्या वेळाने काय माहीत आहे ट्रेन चालू होय, तर आपण टायमिंगवर पोचला असाव. आणि आज काय माहीत आहे मंगळवार असल्यामुळे उपवास असा, तर पोटात काहीच नाही, सकाळी फक्त चाय पियाला होतं आहे. आणि काय माहीत आता आता बघू कसं काय ते तुमका आजच्या ह्या ब्लॉगमध्ये काय दाखवण्याचं म्हणजे काय माहिती आहे ट्रेनचो प्रवास असणारा, तर आपण कशा पद्धतीने जाणार हे तुमका मी दाखवणार आहे. तर चला, तर ट्रेनमध्ये आतमध्ये आपण इलाव आणि आपल्या काय माहिती आहे इकडे बसोक पण व्यवस्थित भेटला असा, तर विंडो सीट आपल्याला भेटली आहे. आणि काय माहिती आहे ट्रेनचे जे कोच वगैरे तुम्ही बघू गेलास ना, तर पहिल्या ज्या दिवा ट्रेनमध्ये जे काय कोच असायचे ना त्यापेक्षा आता ना लय बदललेले असत, त्याच्यामुळे चांगले वाटत असं आणि साफसफाई पण व्यवस्थित असा. तर सकाळी काय माहिती आहे आपण चायच प्यायला होता आणि चाय पिऊन आपण काय माहीत आहे दुपारी अडीच वाजता निघाला. आणि काय माहीत आहे आता इकडे समोर बघता ते शेंगदाण्याचे लाडू असतात आपल्या गावाकडलेच, तर बोललो उपवास असल्यामुळे बोललो शेंगदाण्याचे लाडू खाऊया, तेवढीच एनर्जी थोडीशी भेटत आपल्या. तर मित्रांनो काय माहीत आहे आपली ना दिव्याक सासरवाडी सुद्धा असा, तर इकडे बाय राहता म्हणजे पल्लूची मोठी बहीण, त्याचबरोबर काय माहीत आहे माझो मेवनो पण राहता दादा. तर आणि आपल्या कोकणातली मित्रांनो बरीचशी मराठी लोकांना इकडे राहतात. तर म्हणजे काय माहिती आहे बसून बसून ना जाम वैताग गेलो, तर बोलो थोडंसं ना आता प्लॅटफॉर्म का उतरूया, नाही तर काय माहीत आहे बसून बोर होत होता. तर मित्रांनो काय माहीत आहे जसं आता टाईम होत चाललो ना ट्रेन सुटण्याचो तसा तसा ना आता पब्लिक ना आता योग लागलेला असा. तर मंडळींनो फायनली आपली ना आता ट्रेन सुटलेली असा. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
श्री गांगेश्वर महाराज की जय, श्री व्याघ्रेश्वर महाराज की जय, श्री केळूबाई माते की जय, श्री भावका देवी माते की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि श्री संभाजी महाराज की जय. तर सनसेट पण बघा छान झालेलो असा. तर समोर जी लाईन बघतास ना ती, तर ती सेंट्रल लाईन असा आणि इकडे पूर्णपणे हे हिरवगार तुमका इकडे हिरवळ दिसता. तर मंडळी काय माहीत आहे, दिवा रत्नागिरी किंवा दिवा सावंतवाडी पॅसेंजरने तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल ना तर काय माहीत आहे, तर इकडे कसा माहीत आहे या ट्रेनमध्ये तर खाण्याची चंगळच असता. तर भेळ किंवा चटरबटर काय ना काय ना मित्रांनो भेटत असता. पण आज आपलं कसं माहीत आहे उपवास असल्यामुळे आपण काय खाऊ शकत नाही, कंट्रोल करूचा लागणार असा. तर आपल्या ह्या दिवा ट्रेन का मित्रांनो येईलाच ना तर तुमका अशी ना चटरपटर अशी ना भेळ भेटली.
चिके शेंगदाणा चिके दहा शेंगदाणा चिके दहा रुपया चिके चिके पाहिजे चिके दहा रुपया.
तर मंडळी आपण आता काय माहीत आहे दातिवली स्टेशन का पोचला असाव आणि इकडेच आपलो तर बाळा दा त्याचबरोबर ना गुरुप्रसाद लाड. तर तुमका मी मगाशीच बोललो होतो मित्रांनो काय माहीत आहे, तर ह्या ट्रेनमध्ये येईलाच ना तर तुमका खाण्याची चंगळच होऊन जाईल. नाही.
तर मंडळींनो आता आपण काय माहीत आहे पनवेल स्टेशन का आता पोचला असाव. तर काय माहीत आहे फोर व्हीलर गाडी कसो पेट्रोल पंपावर जाऊन रिफिल करतात. तसेच इकडे ट्रेन बघताच आपली ना इकडे पाणी ना रिफिल करता, म्हणजेच पाणी चढवतात इकडे ट्रेनमध्ये. तर या साईडला कसं माहीत आहे तर रसायनी, आपटे, पेन या सा या साईडची मंडळी ना पनवेलकरना कामाक घेतात. त्याच्यामुळे हे दिवा ट्रेन का बघतास थोडीशी आता ना गर्दी झालेली असता.
Coffee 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 चहा घ्या चहा चहा चहा.
तर मित्रांनो काय माहीत आहे पेनला पूर्णपणे ना गाडी खाली झाली असा. तर पेन स्टेशन येईल आता. तर आपण आता काय माहीत आहे कोलाड स्टेशन का आता पोचला असाव. तर मित्र काय माहीत आहे जसं आता ना कोलाड स्टेशन गेला आणि गाडी ना बघू गेलास तर भरपूर लेट झाली असा, कारण पावणे नऊचं टायमिंग माणगावचं दाखवता, तर आता नाही म्हटलं तरी ना नऊ वाजू गेलेले आहेत, त्याच्यामुळे भरपूर लेट झालेली गाडी आहे. आणि पोटात पण थोडेसे ना आता चुळे दौडूक लागले असत, भूक लागली हा, कारण सकाळपासून काय खाल्लंय नाही आहे. तर बघूया आता काय वडापाव वगैरे काय, कारण ऑप्शनच नाही हा. तर वडापाव वगैरे काय भेटलो तर मग खाऊया.
तर म्हणून काय माहीत आहे, आपण घरनं येताना एक केळ्याचे वेपर घेऊन आलो होता आज उपवास असल्यामुळे. आणि नाही म्हटलं जाताना नऊ वाजले असत आणि गाडी भरपूर लेट आहे, त्याच्यामुळे काय माहीत आहे आता भूक लागूक लागली आपल्या का. आणि काय माहीत आहे गाडी म्हणजे कसा चटरपटर काय ना काय येता, म्हणजे काय म्हणजे सु- आपली सुकी भेळ, त्याचबरोबर चायनीज भेळ वगैरे काय ना काय येत असा, पण आपण ते काय खाणार नसाव. फ्रूट वगैरे बघू खायला तर खाऊ, नाही तर मग काय वडापावर आपल्या आजचो उपवास सोडूचो लागणार असा. तत्पूर्वी बोललो आधी हे आपण केळ्याचे वेपर खाऊन घेऊया. तर आता मंडळी काय माहीत आहे, अं, माणगाव स्टेशन इला असा. तर नाही मला तरी अर्धा तास अजून लेट असा गाडी. तर इकडे बघूया वडापाववाले वगैरे कोणतरी इलो ना तर बोललो वडापाव घेऊया, कारण आता काय नंतर पुढे काय भेटत तर काय माहीत नाही. तर मित्रांनो काय माहीत आहे, आपण ना वेनेरेक होताव आणि हय नाही म्हटलं तरी वीस पंचवीस मिनटं मित्रांनो थांबली असा, कारण काय माहीत आहे दिवाण खवटीक ना काहीतरी काम चालू होता, तर त्याच्यामुळे वीस पंचवीस मिनटं इकडे लेट केला ना गाडी या, म्हणजे काय थांबवलं नाहीच होती. तर मंडळी काय माहीत आहे, वडापावला अजून काय तसं काय इलोत नसा, त्याच्यामुळे काय बोललो आता शेंगे तरी बोललो खाऊया हो, मस्तपैकी उकडून दिलेले हो. तर काकी आता घेऊन इली होती, तर बोललो कसं ट्रेनमध्ये काय ना काय चटरपटर काय ना काय भेटतच असतात, त्याच्यामुळे काय तसं काय हे नाही, पण आपलं आज कसं उपवास असल्यामुळे आपण ते काय खाऊ शकत नाही, तर बोला आता हे शेंगे तरी आता खाऊया. तर मंडळी काय माहिती आहे, आपण आता खेडका पोचला असा आणि खेडचो टायमिंग किती असा ह्या ट्रेनचो ऑन टाईम तर दहा तीनचो असा, आणि आता वाजले किती माहीत आहेत, पावणे बारा वाजले आहेत. तर किती मिनटा किती तास लेट असा ती बघा गाडी या. तर मंडळी काय माहीत आहे, आताच अनाऊन्समेंट केला न, काय माहीत आहे, तर पंधरा मिनटं गाडी मित्र परत थांबणार असं, वीस मिनटं, तर वीस मिनटं गाडी ना मित्रांनो थांबणार असं अजून, तर अजूनच लेट. तर मंडळी काय माहिती आहे, आपण आता ना चिपळूण का पोचला असाव आणि बरीचशी ना गाडी मित्रांनो लेट झालेली आहे. तर फायनली आपल्याकडनं आता वडापाव भेटले आहेत, ते सुद्धा चिपळूण का येऊन साडेबारा वाजून गेले आहेत. तर चला पटापट आधी खाऊया. तर आपण आता माहीत आहे संगमेश्वर रोड का पोचला असाव आणि संगमेश्वर रोड का कोण माहीत आहे तर आपले फेमस यूट्यूबर एक म्हणजे कोकणकर अविनाश, त्याचबरोबर कोकण संस्कृती म्हणजे संदेश दादा, तर त्यांचा हे स्टेशन असा म्हणजे ते इकडे उतरतात. आणि ह्या आपल्या दिवा रत्नागिरीचो पॅसेंजरचो टायमिंग काय असा माहीत आहे अकरा तेहतीसचो असा, आणि आता वाजले ऑलमोस्ट किती माहीत आहे दीड वाजून गेलेले असतात.
कृपया ध्यान दीजिए, दिवा से आने वाली रत्नागिरी को जाने वाली गाड़ी नंबर पाँच शून्य एक शून्य तीन दिवा रत्नागिरी पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. मैं
तर काय माहीत आहे, संगमेश्वर का आपण पोचलो असाव आणि संगमेश्वर का बघतास आपण ह्या कोचमध्ये ना एकटोच असाय मी, बाकी कोण नाही. तर मंडळींनो काय माहीत आहे, आपण आता फायनली रत्नागिरीत पोचला आणि तीन वाजले असत. तर थोडीशी आपण इन्क्वायरी करूया इकडनं, बोलो गाडी आपल्या वैभववाडी किंवा कणकवली जाणारी गाडी कुठली आहे ती बघूया. तर आपण ना इन्क्वायरी करून आता बाहेर येईल आणि इकडे बघतास मस्तपैकी सुस्वागतम रत्नागिरी रेल्वे स्टेशन. तर बोललो आपल्याला थोडंसं टाईम असल्यामुळे बोललो थोडंसं आपण इकडे जरा फेरफटको मारूया आणि स्टेशनच्या इथला थोडंसं ना तुमका हे दाखवतोय रिनोव्हेशन केलेलं मस्तपैकी, तर लॉन्ज एरिया वगैरे असत. तर समोर तिकडे तिकीट काउंटर असा आणि त्याचबरोबर ह्या साईडला पुढे येईल तर मग तुमका बाहेर इकडे टॅक्सी बसेस वगैरे तुमका भेटतल्यो. तर तुम्ही समोर बघताच काय माहीत आहे, थोर पुरुष व्यक्तिमत्व यांचो फोटो. तर ते कोण असत माहीत आहे, तर ते असत काय माहीत आहे, कोकण रेल्वेचे मित्रांनो शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते. तर स्टेशनच्या बाहेर इल्यानंतर ना तुम्ही इकडे ना बरोचसो पॅसेज बघतास मोठो असा आणि इकडनं तुमका ना मित्रांनो रिक्षा वगैरे त्याचबरोबर बसेस वगैरे तुमका भेटतल्यो. बरोचसो एरिया मित्रांनो मोठो हा. समोर इकडे बघतास तर काय माहिती आहे, एक्झिक्युटिव्ह लॉन्ज एरिया असा, त्याची प्रति घंटा म्हणजे प्रति तास किती माहिती आहे, पन्नास रुपये मूल्य असा. तर म्हणजे काय माहिती आहे, आपण आता ना प्लॅटफॉर्म का इला असाव आणि वरती गेला होता आपण, थोडीशी इन्क्वायरी केली स्टेशन का जाऊन. तर चार वाजताची आपली एक ना मँगलोर ट्रेन असा, तर आपण दिवा रत्नागिरी पॅसेंजरने प्रवास केला आणि आपल्या तीन वाजता हय सोडला आणि काय माहिती आहे दीड तास लेट होती, पण ठीक असं आपण काय माहिती आहे झोपून मस्तपैकी इलाव आणि वरती गेलो आपण स्टेशन का तुमका रत्नागिरी स्टेशन थोडक्यात मी बाहेरनं दाखवलं कसं आता. तर चला आता थोडीशी वाट बघूया आपण मँगलोर ट्रेनची.
तर मंडळी काय माहिती आहे, आपण आता कणकवली स्टेशन का उतरला असा आणि आता इकडनं आपल्या काय माहीत आहे रिक्षा पकडून कणकवली बस डेपोच्या इकडे जाऊचा लागत आपल्या. तर सहा वाजलेत आता. तर म्हणजे काय माहिती आहे, आपण स्टेशनवरनं पटापट ना रिक्षा पकडून आता आपण पोचलो आहो कणकवली डेपोच्या इकडे. तर आपल्या इकडनं रत्नागिरी गाडी आपल्याला भेटतली तळ्यात जाऊ. तर डायरेक्ट गाडी नाही हा, त्यांना मग बघू मग आपण. तर कणकवली आपल्याकडनं इकडे आपल्या गाडीचं ना टाईम टेबल दिसतात. तर खारेपाटण मंचा मित्रांनो गाडी असा, तर बरेचसे इकडे गाड्यांचे टाईम टेबल दिलेले आहेत. तर आपण काय माहीत आहे खारेपाटण मंचा गाडी पकडून इकडनं खंय माहीत आहे तळ्यात उतरणार असतो, कारण ही गाडी फिरत फिरत जाता.
तर काय माहीत.
त्याच्यामुळे काय माहीत आहे आपण तळ्यात उतरून मग दुसरी गाडी पकडून मग आपण मंचात जाणार आहोत.
तर म्हणजे काय अजून माहीत आहे उजाडला नसा आणि आपण आता पोचला काय माहीत आहे आपल्या तळ्याच्या बस डेपोत आणि आपली गाडी लागलेली आहे इकडे. तर इकडे आपली मित्रांनो गाडी लागलेली असा तळेरे मंचे.
हा ते व्हिडिओ मग
अरे तू कायच्या गाडीत होतो? तू काय होतो?
बेंगलोर का होतंय बघा घेऊ बोललो किती बोललो आज ठीक आहे.
मी पण मँगलोर काच होतोय. हा
माका काय माहिती या तुम्ही या गाडी गाडी तुमका भेटली का नाही.
हा तर तर मंडळी फायनली आपण आता आपल्या लाल परीतनं उतरला आणि समोर धुका बघा आहे आता. आणि इकडे आई केळूबाईचं मंदिर असा, त्याचबरोबर भावका देवीचं मंदिर. तर चला, तर धुका बघा तिकडे. तर धुका एवढा पडला ना तर समोरचा काहीच दिसत नाही. आणि इकडे श्रीनाथच्या लग्नाची तयारी जोरदार चालू आहे. तर फायनली ना आपण आता आपल्या घरी येईल असा. आहे याय आहे काळोख. हम्म? काय कोण?
चला तर म्हणून फायनली आपण आता ना घरी येईल असाव आणि येईपर्यंत आपल्याला ना सव्वा सात वाजले असत. तर मस्तपैकी धुका पडला. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल मित्रांनो, काय माहीत आहे आपण पूर्णपणे ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग केला असाव. आणि ब्लॉगमध्ये तुम्ही म्हणजे जास्त करून मी काय माहीत आहे प्रेफर केला दिवा रत्नागिरी पॅसेंजर ह्या ट्रेनने मित्रांनो आपण प्रवास केला. तर त्या ट्रेनचा आपल्याला जास्त करून दाखवायचा होता, तर तुमका दाखवण्याचा मी प्रयत्न केला असेल. आणि थोडंसं माहीत आहे साडेसहा नंतर काळोख पडलो, त्याच्यामुळे काळोखात जास्त काय दाखवू भेटलं नाही आपण. आणि त्याच्यानंतर आपण काय माहीत आहे आणि थोडीशी लेट झाली गाडी, तीन वाजले आपल्या रत्नागिरीपर्यंत येईपर्यंत. आणि थंयना मग आपण मँगलोर ट्रेन पकडून कणकवलीक उतरला आणि टायमिंगवर पोचलो आहे घरी, असं असं काय नाही. तर छान असो प्रवास झालो, पूर्णपणे झोपून इलं आहे, कारण दिवा पॅसेंजरमध्ये अशी गर्दी नव्हती, तर पूर्णपणे झोपून इलं आहे. आणि गो पूर्वा, तर आता काय आहे ना जास्त काय बोलत नाही. व्हिडिओ जर आवडलो असत ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून ना व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आणि मस्तपैकी ना गावात गेल्यानंतर धुक्का एवढा पडला ना त्याच्यामुळे भारी वाटतं. तर चला.